नमस्कार मित्रांनो, मी जगन्नाथ पाटील. आपल्या जे पी ट्युटोरियल्स या यूट्यूब चॅनेलवर आपण मला ऐकताय, भरभरून पाठिंबा देताय, याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आपल्याला चॅनल आवडत असेल आपण ऐका, आपल्या मित्रपरिवारांना सांगा, विद्यार्थ्यांना सांगा आणि आनंद घ्या. काल मला माझ्या नववीच्या विद्यार्थिनींनी एक आग्रह केला की सर, तुम्ही आमच्या पुस्तकातली विश्पला ही कथा यूट्यूबवर सांगा. ठीक आहे म्हटलं, आज सांगतो. तर आज मी आपल्याशी नववीच्या पुस्तकातल्या त्या कथेचा सारांश सांगणार आहे. ही कथा आहे वेद वाङ्मयातून घेतलेली, ऋग्वेदातली आहे. ऋग्वेदाचा कालावधी हजारो वर्षापासून लाखो वर्षापर्यंतचा आहे. तेव्हा त्या काळीसुद्धा स्त्रिया कसं रणांगण गाजवत होत्या, सुविद्य होत्या आणि पराक्रमी होत्या, हे या कथेतून दिसतंय. खेलराज नावाचा एक राजा आहे आणि ही राणी आहे विश्पला. पण ही शौर्यवती आहे, धैर्यवती आहे, बुद्धिमान आहे. एकदा आजूबाजूच्या काही शत्रुपक्षांनी खेलराजावर आक्रमण केलं, त्याला युद्धात घेरलं. तेव्हा विश्पला त्या युद्धात उतरली. बरेच सैनिक मारले तिने, पण जोपर्यंत ही वै मैदानात आहे तोपर्यंत आपल्याला यश मिळणार नाही असा विचार करून सगळ्या शत्रुपक्षांनी आपली युती केली आणि हिला घेरून हिचा एक पाय तोडला. ही जखमी झाली, शत्रुसैन्य पळाले. खरं म्हणजे एक नियम होता पूर्वीचा की सकाळी युद्ध सुरू होणार आणि संध्याकाळी सूर्यास्ताला थांबणार. युद्ध थांबलं आणि ही बेशुद्ध पडलेली विश्पला पतीने घरी आणली. शुद्धीवर आल्यावर तिला परत चेव आला की काही झालं तरी उद्या लढलं पाहिजे आणि शत्रुपक्षाला हैराण केलं पाहिजे. पण करायचं कसं, एक पाय तर तुटलेला आहे. तेव्हा तिने देवांचे जे वैद्य अश्विनी कुमार हे जुळेभाऊ आहेत, यांची आराधना केली, ते प्रसन्न झाले आणि त्यांनी शल्यक्रिया करून लोखंडाचा पाय बसवून त्याला व्यवस्थित चालतं केलं. सकाळी युद्धात उतरली आणि युद्धात उतरून शत्रुपक्षाला हैराण केलं, पळवून लावलं आणि ही विजयी जोडी पतीपत्नीसह घरी आली. कथा लहान आहे पण आशय महान आहे. या कथेमध्ये दोन गोष्टी आपण अधोरेखित करू शकतो. एक म्हणजे जुन्या काळात महिलासुद्धा रणांगणात उतरत होत्या. आपल्याला माहिती आहे, झाशीच्या राणीची कथा आपल्याला माहीत आहेच, अहिल्याबाई होळकरांची कथा माहिती आहे. पण वेदांच्या काळात सुद्धा महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून रणांगणात उतरत होत्या, नवे शत्रूला पराजित करीत होत्या. एक ही गोष्ट. आणि दुसरी, अलीकडे आपण पाहतो जखमी लोकांसाठी जयपूर फूट नावाचे पाय, तयार पाय, कृत्रिम पाय मिळतात. ते लाकडाचे असतात, प्लास्टिकचे असतात, अन्य कोणत्या धातूचे असतात. पण पूर्वी लोखंडाशिवाय दुसरा काही मार्ग नव्हता. तेव्हा लोखंडाचा पाय करून या विश्पलेने युद्धात विजय मिळवला. एक लक्षात घ्या, आत्मविश्वास असेल तर माणूस कोणत्याही परिस्थितीत टिकून राहतो, नव्हे यशस्वी होतो, विजयी होतो आणि सन्मानित होतो. या या कथेतून आपल्या लक्षात येईल की शल्यक्रिया ही फार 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 पूर्वीपासून आपल्या भारतात चालत आलेली क्रिया आहे आणि शौर्याची गाथा ही महिलांनी सुद्धा रणांगण गाजवून सिद्ध केलेलं आहे. तेव्हा आता या कथेतले हे दोन मुद्दे आपण लक्षात घ्या. धन्यवाद. आपण माझं चॅनल पाहताय आणि भरभरून आशीर्वाद देताय, याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि मी इथेच थांबतो.